नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला गवारची भाजी बनवून दाखवणार आहे. एक वाटण घालून ही भाजी करून तुम्हाला मी दाखवणार आहे. एकदा तुम्ही हे वाटण बनवून ही भाजी बनवून बघा, इतकी छान भाजी लागते की तुम्ही बोटच काय ताट देखील चाटून पुसून खाल, एवढी छान ही भाजी खायला लागते. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर चला आपण सुरुवात करायची आहे गवारची भाजी बनवायला. गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे काळे तीळ आहेत बघा, ह्याला कारले देखील बोललं जातं. तर हे 2 चमच मी त्याच्यामध्ये घालत आहे. तुम्हाला जवळून पण दाखवते बघा, ह्या प्रकारचे ते तीळ असतात काले. तर आता हे आपल्याला मीडियम गॅस करून भाजून घ्यायचे आहेत. तर हे छान आपण भाजून घेऊया. तीळ छान भाजले, तडतड बघा त्याच्यातून आवाज येऊ लागला आहे. असे ते तडतड होऊ लागले की समजायचे आपले तीळ भाजले गेलेले. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि आपण हे थंड करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमच आपण शेंगदाणे टाकायचे आहेत. हे शेंगदाणे भाजून मी साल काढलेली आहे. तीळ भाजून घेतले होते ते टाकायचे आहेत. पाव चमच आपण ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे. 5 ते 6 पाकळ्या लसूण घेतलेल्या आहे मी, ती टाकायची आहे. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या तिखट कमी आहेत म्हणून ह्या 4 घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मिरच्या आपण ह्याच्यामध्ये तोडून टाकायच्या आहेत, असे तुकडे करून आपण तोडून टाकूया. आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे थोडी, ती टाकायची आहे. अगोदर आपण पाणी घालायचं नाही आहे, असंच आपण मिक्सरला हे फिरून घेऊया. न पाणी घालता असंच फिरून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी 3 ते 4 चमच आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि आपण पुन्हा मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला हे बघा आपण आता वाटून घेतलेलं आहे बारीक ह्या प्रकारे. आता या गॅसवरती आपण कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल घालायचं आहे. तर मी एक 3 ते 4 चमच तेल घालत आहे. तेल गरम झालेलं आहे, आपण अर्धा चमच याच्यामध्ये जिरे घालायचे आहे. जिरे थोडे तडतडले की आपण ह्याच्यामध्ये हा बघा मी मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आणि कांदा छान आपण असा मऊ शिजून घ्यायचा आहे. थोडा कढीपत्ता घालूया आपण ह्याच्यामध्ये, एक 10-12 पानं आहेत कढीपत्त्याची, ती घालायची आहेत. छान आपण कांदा मऊ शिजून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा मी टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. टमाटर लवकर शिजण्यासाठी चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. छान टमाटर आपण मऊ शिजून घ्यायचं आहे.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून माझी रेसिपीचे व्हिडिओ बघता हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. टमाटर छान मऊ झालेलं आहे. त्याच्यामध्ये जे आपण हे वाटण केलं होतं ते टाकायचं आहे आणि हे वाटण छान आपण परतून घ्यायचं आहे. तर हे आपण छान परतून घेऊया.
मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. ते छान आपण तेल सुटेपर्यंत 1-2 मिनटं परतून घेऊया मसाला. मसाला छान मी परतून घेतले, त्याला तेल देखील बघा पाहू शकता तुम्ही सुटलेलं आहे. हे 2 मिनटं आपण छान परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गवार घालायचे. तर ही पाव किलो मी गवार घेतलेली आहे, तोडून घेतलेली आहे ह्या प्रकारे तुम्ही पाहू शकता आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही गवार आपण सगळी ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आपण मिक्स करायचे आहे ह्या मसाल्यामध्ये. गॅस आपण ह्या टायमाला एकदम मीडियम करायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे. आणि छान अशी ही मसाल्यामध्ये गवार मिक्स करून घेऊया. मध्ये गवार मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जे मिक्सरच्या भांड्याला मसाला लागला होता त्याच्यामध्येच मी पाणी घातलेले आहे अर्धा वाटी. ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे भाजी. छान भाजी मी मिक्स केलेली आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनटं मंद गॅस करून एकदम कमी करायचं आहे आणि 5 मिनटं शिजून घ्यायचे. 5 ते 6 मिनटं झालेले आहेत, आपण बघूया. तशी मी मध्ये मध्ये उघडून बघितली होती 2-3 वेळा आणि मिक्स केली होती. तर छान आपली भाजी पाहू शकता तुम्ही तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि ही काढून घ्यायची आहे.
तयार झालेली आपली गवारची भाजी तुम्ही नक्की घरी एकदा करून बघा, खूप छान अशी तयार होते. आणि तुमची कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कशी बनवली हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर फॅमिलीबरोबर शेअर करा. आणि तुम्हाला जर ही माझी गवारची भाजीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.